नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahanursing यूट्यूब चॅनल वरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज सुद्धा एक आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जे आपण एक प्लेलिस्ट तयार केलेली होती की महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील bsc nursing college बद्दल आपण ए टू झेड इन्फॉर्मेशन बघत आलेलो आहे. त्या अंतर्गत आज सुद्धा आपण महाराष्ट्रातील मराठवाड्यातील असणारा एक जिल्हा म्हणजे संभाजीनगर, त्या संभाजीनगर जिल्ह्यामधील असणारा संपूर्ण bsc nursing जे कॉलेज आलेले आहेत त्या कॉलेजबद्दल संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन आपण आज बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित पाहिजे की संभाजीनगरमध्ये एकूण बारा bsc nursing college आहे. त्यामध्ये शासकीय nursing कॉलेज असो किंवा प्रायव्हेट nursing कॉलेज असो, या कॉलेजबद्दल आपण पूर्ण माहिती बघणार आहे. कॉलेजचं नाव, पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर, इंटेक कॅपॅसिटी आणि कॉलेजचा टाईप सुद्धा बघणार आहे. एकंदरीत हे कॉलेज प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल, सगळ्यात पहिलं कॉलेज आहे त्र्याण्णव चौदा कॉलेज कोड असणारं college of nursing G M C hospital Chhatrapati Sambhajinagar. Contact number, telephone number आणि पत्ता तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. एकंदरीत हे कॉलेज बस स्टँड पासून एकंदरीत एक किंवा दोन किलोमीटर अंतरावरती अवेलेबल आहे. त्यानंतर इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो पन्नास आहे आणि हे कॉलेज गव्हर्नमेंट आहे. बघा, या कॉलेजला हॉस्टेल फॅसिलिटी असून हे कॉलेज अत्यंत अपग्रेडेड आहे, ऑल फॅसिलिटी आहे, ओन अटॅच हॉस्पिटल आहे. कारण या हॉस्पिटलला दुसरंच काय म्हटलं जाते, घाटी म्हटल्या जाते. तर एकंदरीत हे कॉलेज एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज पडलेले आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आणि बेटर कॉलेज आहे. ज्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज पडलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्की छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारं गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ nursing हे चॉईस कोड मध्ये टाकायला काहीही हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आहे संभाजीनगरमध्ये असणारे प्रायव्हेट nursing कॉलेज. त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल त्र्याण्णव तेरा कॉलेज कोड असणारं S T G R S Aurangabad training college of nursing Chhatrapati Sambhajinagar. ठीक आहे, nursing कॉलेज भालगाव औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती त्र्याण्णव तेरा हे कॉलेज कोड शो होत असेल. Telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो चाळीस आहे आणि कॉलेज टाईप आहे प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर मधलं तिसरं प्रायव्हेट कॉलेज आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या कॉलेजचा कॉलेज कोड आहे त्र्याण्णव पंधरा M G M nursing college, Mother Teresa college of nursing, M G M campus, N X CIDCO Chhatrapati Sambhajinagar. CIDCO जवळ हे कॉलेज अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो शंभर आहे आणि हे कॉलेज सुद्धा प्रायव्हेट आहे. या कॉलेजबद्दल जर माहिती बघितली तर एम जी एम कॉलेज हे खूप जुनं कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये ओन अटॅच हॉस्पिटल आहे, ॲज वेल ॲज खूप मोठी फॅकल्टी आहे, वेगवेगळे nursing चे कोर्सेस आहे आणि ओन बिल्डिंग सुद्धा अवेलेबल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना संभाजीनगर किंवा मराठवाडा विभागातील जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनी एम जी एम कॉलेजचा पर्याय सुद्धा ते चूज करू शकता. त्यानंतर बघा, स्क्रीनवरती तुम्हाला चौथं B S C nursing private college दिसत आहे, G S Mandal M L T nursing college, M I T campus, Beed bypass road, Chhatrapati Sambhajinagar. Beed bypass रोडच्या बाजूनेच हे कॉलेज अवेलेबल आहे. जी एस मंडळ हे कॉलेज आहे. हे कॉलेज सुद्धा विद्यार्थी मित्रांनो खूप अपग्रेडेड कॉलेज आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो चाळीस आहे आणि हे कॉलेज प्रायव्हेट आहे. स्क्रीनवरती तुम्हाला शो होत असेल. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारं पाचवं बीएससी nursing चं कॉलेज आहे कमल नयन बजाज nursing कॉलेज. पत्ता आहे बघा, गट नंबर फोर्टी थ्री, सातारा परिसर, बजाज मार्ग, बीड बायपास रोड, Chhatrapati Sambhajinagar. College code आहे बघा त्र्याण्णव वीस. या कॉलेजचा telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो पन्नास आहे. हे कॉलेज सुद्धा अपग्रेडेड कॉलेज आहे, ओन अटॅच बिल्डिंग आहे, ओन अटॅच हॉस्पिटल आहे, ओन अटॅच हॉस्टेल सुविधा सुद्धा या कॉलेजला अवेलेबल आहे. प्रॅक्टिससाठी यांचे ओन अटॅच हॉस्पिटल असल्याने तुम्हाला प्रॅक्टिसला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. या कॉलेजमध्ये bsc nursing असो, एम एस सी nursing असो, जी एन एम असो, यासारखे वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मधून चांगलं कॉलेज हवं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी कमल नयन nursing कॉलेज सुद्धा ते चूज करू शकता. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला शो होत असेल Oyster college of nursing, college code आहे त्र्याण्णव एकवीस. या कॉलेजचा पत्ता आहे बघा गट नंबर सहाशे तेरा, गोलाटगाव, नागोचीवाडी, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर मध्येच असणार हे कॉलेज आहे. Telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, याची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती चाळीस आहे आणि हे सुद्धा प्रायव्हेट कॉलेज आहे. त्यानंतर सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल सातवं बीएससी nursing चं छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारं कॉलेज आहे. खूप जुनं कॉलेज आहे, डॉक्टर हेडगेवार nursing कॉलेज. या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो ती पन्नास असून हे कॉलेज सुद्धा प्रायव्हेट आहे. स्क्रीनवरती तुम्हाला telephone number, email I D, website तुम्हाला शो होत असेल. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारं आठवं bsc nursing college आहे, जे आहे Anand college of nursing at Phulewadi road, Vaijapur, taluka Vaijapur, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट संभाजीनगर. त्र्याण्णव सव्वीस कॉलेज कोड असणारं हे जे bsc nursing college आहे एकंदरीत वैजापूर तालुक्यामध्ये हे कॉलेज इस्टॅब्लिश आहे. त्यानंतर या कॉलेजची जर इंटेक कॅपॅसिटी पाहिली ही पन्नास आहे. हे कॉलेज सुद्धा प्रायव्हेट आहे, परंतु या सगळ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये एकंदरीत शासन मान्य शिष्यवृत्ती अवेलेबल आहे. त्यानंतर आहे telephone number, email I D आणि वेबसाईट हे तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. त्यानंतर जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारं national B S C nursing college Sillod, ठीक आहे, सिल्लोड या तालुक्यामध्ये असणारं हे एकमेव बीएससी nursing चं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. हे मागच्या वर्षीच ओपन झालेलं आहे, परंतु या कॉलेजचा जो इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शो होत असेल ही एकंदरीत शंभर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना सिल्लोड तालुक्यातील असतील किंवा आजूबाजूच्या तालुक्यातील असतील त्या विद्यार्थ्यांसाठी हे कॉलेज अतिशय उपयुक्त ठरू शकते. आता का ठरू शकते, कारण या कॉलेजला ओन अटॅच हॉस्पिटल आहे, M B B S college attach आहे. या कारणाने इथे हॉस्टेल सुविधा आणि इतर सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. तर नक्की तुम्ही या कॉलेजचा कॉलेज कोड तुमच्या यादीमध्ये समाविष्ट करू शकता. आता त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर मधील दहावं bsc nursing college तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल, श्री धनेश्वरी nursing कॉलेज. ठीक आहे, पत्ता आहे बघा पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर. बघा जो तांडा आहे त्या तांड्याच्या जवळ पैठण रोड वरती हे कॉलेज अवेलेबल आहे. Telephone number, email I D आणि वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी विद्यार्थी मित्रांनो शंभर आहे, म्हणून जे विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटेज आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्की या कॉलेजचा कॉलेज कोड तुमच्या यादीमध्ये टाका, जेणेकरून तुमचा नंबर लागण्याचा जो चान्स आहे तो शंभर टक्के वाढून जाईल. आता त्यानंतर जर आपण विद्यार्थी मित्रांनो बीएससी nursing चं छत्रपती संभाजीनगर मधील अकरावं कॉलेज जर बघितलं तर त्या कॉलेजचं नाव आहे Shri Goraksh nursing college research centre. ठीक आहे, यांचा पत्ता आहे बघा ॲट पोस्ट खामगाव, तालुका फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. त्र्याण्णव पंच्याहत्तर कॉलेज कोड असणार हे कॉलेज सुद्धा खूप इम्पॉर्टंट कॉलेज आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो शंभर आहे. एकंदरीत या विद्यार्थ्यांना सुद्धा इथं खूप साऱ्या फॅसिलिटी या कॉलेजला अवेलेबल असतील. तर विद्यार्थी मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटेज आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हे कॉलेज सुद्धा इम्पॉर्टंट असू शकते. आता त्यानंतर आहे बीएससी nursing चं छत्रपती संभाजीनगर मध्ये असणारं बारावं आणि शेवटचं nursing कॉलेज आहे D Y Parthikar college of nursing. College code आहे बघा त्र्याण्णव एक्क्याऐंशी, गट नंबर एकशे नऊ, पार्थी, तालुका फुलंब्री, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर. एकंदरीत फुलंब्रीमध्ये असणार हे तिसरं बीएससी nursing चं कॉलेज आहे. त्यानंतर त्याचा email I D, telephone number तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी सुद्धा साठ आहे आणि हे कॉलेज सुद्धा विद्यार्थी मित्रांनो प्रायव्हेट आहे. तर आता प्रश्न पडतो की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना की सर आम्ही रिझर्व्ह कॅटेगरीचे असल्या कारणाने एकंदरीत आमच्याकडे एवढे पैसे नाही, तरी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना मला ते सांगायचं आहे की जर तुम्हाला प्रायव्हेट nursing कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणे आहे तर नक्की तुम्हाला काय करावं लागेल, प्रत्यक्ष त्या कॉलेजला व्हिजिट करा, अदरवाईज त्या कॉलेजला संपर्क करा की आम्हाला येणाऱ्या चार वर्षामध्ये आम्ही आमच्याकडे कमी पैसे असल्या कारणाने आम्हाला शासनमान्य शिष्यवृत्ती या कॉलेजला अवेलेबल आहे का नाही याची पडताळणी सुद्धा तुम्ही नक्की करून घ्या. कारण ऍडमिशन करण्याच्या अगोदर या गोष्टी तुम्हाला विचारायच लागतील, अदरवाईज तुम्हाला खूप सारा भुर्दंड किंवा पैसे पुढे चालून ते कॉलेज आकारू शकते.
एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रातील संभाजीनगरमध्ये असणारे हे जे बारा bsc nursing college आहे, या बारा bsc nursing college बद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. जर ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर सुद्धा करा आणि या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इतर जर कोणत्याही जिल्ह्यातील bsc nursing college बद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फक्त त्या जिल्ह्याचे नाव टाका, जेणेकरून मी ॲज सून ॲज पॉसिबल त्या व्हिडिओ बनवू शकेल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही काउन्सिलिंग हवी असेल तर तुम्ही Description बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल लिंकशी जॉईन व्हा, तेथे आम्ही तुम्हाला फ्री काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न करतो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.